आज 17 ऑगस्ट म्हणजे माझ्या अनिकेतचा वाढदिवस. फोन केलाच पाहिजे लेवकाला. आणि
बाबा काय सारखं सारखं फोन लावतोय? मीटिंग मध्ये आहे ना मी.
अरे बाळा, हॅलो. वाढदिवसाच्या शुभेच्छा बी घेतल्या नाही लेवकाने, लगेच फोन कट केला. कधी काळी या घरात हसणं खिदळणं असायचं आणि आता आता फक्त भयान शांतता. सरकार, तुम्ही तर आम्हाला सोडून गेलात आणि आता पोरंही माझी राहिली नाहीत.
तात्या नमस्कार.
नमस्कार.
का होता त्या लय टेन्शन मध्ये दिसता?
आता काय सांगू विलास तुला, तुला तर सगळं माहितीच आहे. दोन्ही पोरींचं शिक्षण केलं, त्यांचं लग्न थाटामाटात केलं, पोराला शिकवलं, त्याचं लग्न लावलं आणि सगळे सोडून निघून गेले.
हम्म, हम्म.
पडलो एकटाच. हा आज तर वाढदिवस आहे त्याचा.
हा, आज तुमच्या मुलाचा वाढदिवस आहे.
त्याला वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी फोन केलता, तो ओरडला माझ्यावर. तात्या मी मीटिंगमध्ये म्हणला.
हा, मी त्यासाठी चालतो शुभेच्छा द्यावा म्हटलं ना.
आणि गणपतीचं आपल्याला नियोजन करायचं होतं ना.
कुठे गेला तो?
तो असतो पुण्यालाच.
यार काय उपयोग एवढं कष्ट करून, सांगा बरं.
हा, त्याने लय पोरगं शिकवलं, अख्खं वायाला गेलं.
हां,
आयुष्यभर खस्ता खाल्ल्या, हे घर कसं बांधलं माझं मला माहिती. आता मी एक निर्णय घेतलाय.
काय घेतलंय?
आता माझी सगळी जी मालमत्ता आहे ना, ही सगळी एखाद्या अनाथ आश्रमाच्या नावे करून टाकायची.
मग पोरांचं काय होईल?
पोरांचं काय, पोरींना सासरचं खूप आहे, भरपूर जमीन जुमला आहे.
आपण पोरगं एकच आहे की तुम्हाला.
तायडी कशी आहेस?
बरी बाबा, बोला.
बर, काम होतं तुझ्याकडे एक.
काय हो बाबा?
तू आपल्या सोनीला आणि दाद्याला दोघांना घेऊन जरा गावाकडे ये.
का हो लय अर्जंट?
तुमच्या तिघांकडे एक महत्त्वाचं काम आहे.
तिकडे कशाला यायला लावतात आम्हाला? फोनवरच सांगा ना काय आहे ते.
फोनवर सांगण्यासारखं नाही आहे.
या तुम्ही इकडे. हा पण जावई बापून आणू नका आता, तुम्ही तिघच या. लागलंच तर सुनबाईला घेऊन या, जरा सह्यांचं काम आहे.
बर ठीक आहे, येतो आम्ही तिघं. हा.
हो या तुम्ही.
बर बर चालतंय, येतो मग.
हो तुम्ही सगळे कागदपत्र तयार ठेवा, लागलंच तर आजच फोन करतो किंवा उद्या. ठेवतो.
बाबा, आम्हाला सगळ्यांना बोलवलं, काय काम होतं तुमचं?
अगं आत्ताच तर आली आहेस, लगेच कुठं काम? आता आलायत ना तर आराम करा, खा प्या निवांत राहा, मग कामाचं बघू.
आम्हाला आराम नको बाबा, जर काय काम असेल तर अर्जंट सांगा. तुम्हाला तर म्हणलं ना आम्ही बिझी असतो सगळे.
लय कामात काय सांगू, बळच आलोय आता. तायडीने फोन केला म्हणून आलोय, माहिती का?
आणि बाबा मी काय म्हणत होते ते कागदपत्राचं काय बोलत होता तुम्ही?
काय नाही, चालला होता माझा नाही का वकील साहेबांचा विषय जरा.
अहो आम्हाला सांगा की आम्ही बी तुमचीच लेकरं आहेत.
अगो
वकील साहेबाचं काय झालं बाबा काही?
वकील कशासाठी
हं?
हा
वकील?
काय नाही, ते जरा वेगळा विषय. बरं चला तुम्ही आता फ्रेश व्हा, आवरा.
आपण आहो, आम्हाला सांगितलं तेवढं तुमच्या डोक्यातलं बाबा थोडं हलकं होईल.
विचारा की, विचारा काय का.
अरे आत्ताच तर आलायत ना, चला आता दोन घास खाऊन घ्या, जेवण करून घ्या, मी स्वयंपाक केलाय तुमच्यासाठी.
पण बाबा मी काय म्हणते, जे काय तुम्ही निर्णय घेताल ना तो विचार करून घ्या बर का. आणि मी तुमच्यासाठी मस्त खीर बनवते है ना, मला मदत करशील ना तू?
हा हा, आणि ते जाऊ द्या.
हा,
बाबांना शिरा आवडतो, मी बनवते त्यांच्यासाठी.
त्यांना खीर आवडते, तुला माहित का? आम्हाला माहित, आम्ही त्यांच्या लेकीत, आम्हाला माहिती.
शिरा आवडतो त्यांना.
अरे पण
ऐकून घेते, जाऊ दे ना.
सुनाला बी माहिती असतच की.
शिरा बनवते मी मस्तपैकी सगळ्यांसाठी,
बरं बरं चालेल चालेल.
शिरा बनव मस्त,
बाबांना खूप आवडतो.
बरं बरं, का शिरा करा तर काजू टाक, बदाम
काजू बदाम टाका.
हो, तुपातला करते मस्तपैकी.
टाक, मनुका टाक.
एक काम करा, जगातले सगळे गोड पदार्थ आजच करा आणि मला डायबिटीज करून मारून टाका आजच.
असं काय बोलता बाबा, मरणाच्या गोष्टी.
हा बाबा, अशी मरणाच्या गोष्टी नाही करायच्या.
बरं चला आता घरात चला,
बाबा ऐका
हा चला
जेवण करा चला.
ऐका ना, आम्ही जेवून आलो तर तुम्ही जेवले का नाही?
मी नाही जेवलो, मला जेवायचे, चला.
चल ग, वहिनी शिरा करती.
हा ते
शिरा बनवते मी सगळ्यांसाठी.
हा शिरा बनवा मस्त.
विसरलीच ना मी.
काय पण बोला बाबा, तुमच्या हातची चव आहे ना अजिबात बदलली नाही. स्वयंपाक मात्र लय भारी करता तुम्ही.
अगं तुझ्या आईनेच स्वयंपाक शिकवलेला आहे मला.
<laughs> अगदी आईची चव आली तुमच्या हाताला.
आणि खरंच बोलत होती तू. हा स्वयंपाक आहे ना खरंच इतकाच भारी झालता ना, मला लय आवडला.
हाय ना?
हा अगं कधी कधी आईला सुद्धा एवढा भारी जमत नव्हता, एवढा बाबांनी छान केला.
हा ना, मस्त.
आणि मला काय वाटलं, मला वाटलं बाबा स्वयंपाकच चांगला करत नाही म्हणून मी सॉरी या बाबा तिकडून जेवून आलते.
त्याच्यामुळेच तू जेवण कमी केलं.
हा ना, बरं ते जाऊ दे सगळं. मला बाबांना एक विचारायचं, बाबा आम्हाला एवढं अर्जंट तिघांना कोणत्या सह्यासाठी बोलून घेतलं होतं तुम्ही?
खरंच की ते तर विचारायचंच राहून गेलं.
हा ना यार, मी पण काय झालं सगळं ऑफिसचं काम ठेवून लगेच आलोय माहिती का. एक तर सुट्टी मिळत नव्हती बाबा मला.
आणि त्याच्यात मी कसं केलंय, त्यांना घरी ठेवलंय, परत संध्याकाळी माघारी तर जावं लागेल ना.
हा ना, मला पण घरी जाऊन स्वयंपाक करावा लागन.
आता कसं आहे माहिती का,
मला पण ऑफिसला जावं लागेल उद्या माहिती का.
तू ऑफिसला जा, सगळं कर.
वहिनी इकडे बसा, इथं बसा या.
या बस बस बस.
कसं आहे माहिती का,
बोला ना.
तुमची आई गेली आणि आता काय मी एकटा तरी काय करणार, मी एकटा पडलोय. आणि हे सगळे आपली प्रॉपर्टी, मालमत्ता, हे घर, आपली शेतीवाडी, ह्या सगळ्यांचे वारसदार तुम्ही आहात.
हा हा बाबा आहेतच की.
हा हा, ते तर आहेच बाबा.
आणि खरं तर हक्क हा तुमचाच आहे,
नाही हक्क
पण तुम्हाला भरपूर आहे.
हा
तर हिला शेतीवाडी भरपूर आहे, तुझ्या नवऱ्याला चांगली नोकरी आहे, त्यांना शेतीवाडी आहे, दाद्याला बी चांगली नोकरी आहे.
हा हा.
मग आता काय करायचा विचार घेतलाय तुम्ही?
नोकरीच्या जेव्हा कुठं भागतंय बाबा.
अहो बाबा, नोकरी आहे पण पुढचं काय हो, तुम्हाला तर माहिती की सगळं.
हे बघ, सगळं चट होतं. त्यामुळं मी असा निर्णय घेतलाय की आता तुमच्या सह्या घेऊन टाकायच्या
हा, कशावर?
म्हणजे
हक्क सोडपत्रावर.
हा,
का?
अरे इडी का माय नाव करायचं असेल ना ते बहिणी कवर राहतील वारसदार.
ए गप आहे तू.
ए गप्पे, जेवढा तुझा हिस्सा आहे ना तेवढा आमचा पण आहे त्याच्यामध्ये.
हो म्हणजे भावाचा हिस्सा मागणार दादा.
हा आणि बाबांनी जर तसं काय केलं ना तर आम्ही बघ काय करू, स्टे लावून टाकू डायरेक्ट.
हा मग काय तर
मी निर्णय घेतलाय की ही सगळी जमीन, ही जे काय आहे आपलं, ही जी मालमत्ता, हे घर,
हा
ते
हे सगळं एका अनाथ आश्रमाच्या नावे करायचं.
काय?
बाबांना काय येड लागलंय का?
हो बाबा काय बोलताय तुम्ही?
अहो बाबा, काय बोलता तुम्ही हे?
अहो पोर आहेत तुमची अजून.
तुम्ही काय जिवंत पोरं असताना
हा
मग
अनाथ आश्रमला का द्यायचंय सगळं?
तेच की,
आम्हाला 3 हिस्से करा ना, आम्हाला वाट लावा इथून.
तीन नाही एकच करा.
तीनच हिस्से होणार झाले तर.
तीन होणार बरोबर.
अरे तुमचं लग्न करून दिलंय, तुमच्या नवऱ्याकडे भरपूर आहे, तरी पण भावाच्यात वाटणीदार होता का?
ए गप्पे, ए तू शांत बसा वहिनी. जेवढा भावाचा हिस्सा आहे ना तेवढा बहिणींचा पण असतो.
तुमचे लग्न झालेत म्हटलं तुम्हाला.
कसा हिस्सा द्यायचा? कसं द्यायचा म्हणजे डायरेक्ट आमची नावं लागली.
केस करन मग आम्ही. बाबा, तुम्हाला तीन तीन मुलं असताना तुम्ही कशाला अनाथ आश्रमाला दान करताय? अहो आम्हाला आहोत ना.
तुम्ही आहात कुठे आहात तुम्ही?
मग
तुमच्या अस्तित्वाची कधी जाणीव तरी करून दिली का बापाला? हं? आता सह्यांचं काम आहे म्हटलं की वाटण्या करणार आपला बाप म्हणून बोलवलंय, लगेच पळत आलात. हा, अरे याचा वाढदिवस म्हणून याला फोन केला तर हा काय बोलला, मला फोन करू नकाच, मी मीटिंगमध्ये.
अहो तसं नाही,
अरे बापापेक्षा मीटिंग महत्वाची आहे तुमची.
तसं नाही बाबा, जसं आम्हाला होतं ना तसं तुम्हाला भेटायला येतोच की, पण आता आमच्या मागं पण आमचा प्रपंच आहे, त्याच्यामुळे जमत नाही आम्हाला तुम्हाला भेटायला यायला.
अरे तुमच्या दोघींचं ठीक आहे, पण त्यांनी तरी कधी विचारायचं ना बापाला.
बाबा येतो की आता कामाने टाइम नाही भेटत त्याला.
काय रे अनिकेत, तुला साधी बाबांची विचारपूस पण करता नाही येत का? एकदा फोन करायचा रात्री, विचारायचं जेवला का खावला का?
अरे करतो मी, मला टाइम भेटेल तसा, तुमच्यावानीच माझं पण आहे.
त्याला काय बोलतीये तू? तू पण त्याच माळेची मनी आहेस. सोने कधीतरी विचारलंय का आपला बाप कसा आहे? हं, आई गेल्यावर 4 दिवसानं लगेच निघून गेलती तू. 10 दिवस थांबली तरीच का घरात? तू थांबलीस का? अरे काय वाटत असेल त्या बापाच्या जीवाला? कधी विचारलंय त्या बापाला?
सॉरी बाबा,
आपला बाप जेवलाय का? आपला बाप कसा आहे? आपल्या बापाचं काही दुखतंय खुपतंय का? बापाचं वय झालंय, विचारतात कधी तुम्ही?
खरंच बाबा सॉरी, चुकलं आमचं.
तुमची आई होती ना तोपर्यंत मी खूप चांगला होतो, पण आता नाही. ती गेली, ती सोडून गेली आणि सगळंच संपलं. तुम्ही मला परके झालात.
बाबा परत नाही असं होणार कधीच.
खरं तर बाबा म्हणजे आम्ही सगळे ह्याच्यासाठीच आलो होतो, पैशासाठी, पण आमच्या सगळ्यांच्या मनात तेच होतं, कारण की आमचे मित्र मैत्रिणींनी सगळे श्रीमंत आहे. आम्ही असं नाही, आम्ही नाही, आम्ही पण आहोत, पण ते खूप आहेत. आम्हाला पण त्याची हाव होती जास्त व्हावं म्हणून त्यासाठी आम्ही आलो. खरंच बाबा चुकलं आमचं, आम्ही तुम्हाला भेटायला कधीच नाही आलो खरंच.
अरे पैशापेक्षा ना माणसाला किंमत द्या. पैसा.
पण बाबा आजकालच्या जगामध्ये कुठं राहिली हो माणूस की, सगळं जग पैशानीच चालतंय, त्याच्यामुळे जावं लागतं पैशा मागच धावपळ करत.
आणि तसं पण बाबा पैसे नसेल तर कोण विचारत पण नाही हो.
हा,
पैशाला आजकाल लय किंमत आहे आणि आम्ही पैशाच्या मागे पळायला लागलो म्हणून तुमच्याकडे दुर्लक्ष झालं.
पैसा आहे तर इज्जत आहे.
अरे पैसे नसला ना की ते परत येऊ शकतात, पण बाप गेल्यावर काय? बाप दिसणारे परत त्या डोळ्यांना? ज्या बापाने आपल्याला यात्रेमध्ये खांद्यावर घेऊन फिरवलंय तो बाप दिसणारे परत तुम्हाला?
नाही.
ज्या बापाच्या बोटाला, ज्या बापाच्या हाताचं पोट धरून घेऊन जायची शाळेत तू, तो बाप दिसणार आहे तुला परत?
ज्या बापाने आपलं कन्यादान केलंय तो बाप दिसणार आहे का परत?
नाही बाप, खरंच चुकलं आमचं, खरंच.
बाप केवळ आहे ना एक शब्द नाही आहे, तर ती भावना आहे. सुनबाई, तुम्हाला वडील नाही आहेत ना? वडिलांसारखंच सांभाळत होतो ना तुम्हाला?
हो बाबा.
मग काय अडचण आहे बाप म्हणून घ्यायला मला? शेवटच्या घटका मोजतोय,
असं नका बोलू बाबा.
मला आनंदाने जगू द्या.
बाबा, तुम्ही आमच्यासोबत पुण्याला चला.
तिकडे येऊन काय करू रे बाबा? तिकडे येऊन मला काय करमणार नाही, इकडंच बरं आहे.
नाही, आम्हाला कळतंय आम्ही लय मोठी चूक केली बाबा.
चला बाबा तिकडं आमच्यासोबत. आनंदात राहूयात आपण तिकडं.
आणि हो बाबा, तुम्हाला ना ह्या प्रॉपर्टीचं जे करायचं आहे ना ते करा, आम्हाला काहीच नको यातलं खरंच.
अगे वेडी आहेस का तू? हे सगळं तुमचंच आहे, हे सगळं मी तुम्हालाच देणार आहे, पण फक्त तुमचे डोळे उघडण्यासाठी मी ते तसं खोटं बोललो.
पण खरं तर ना आम्हाला स्वतःची लाज वाटते आता, आम्ही काय केलं याची. खरंच काहीच नकोय मला, तर काहीच नकोय. यांचं नाही माहीत पण मला काय नको यातलं.
बस झालं आता. तुमची इच्छा आहे ना मी पुण्याला यावं?
हो बाबा.
हो बाबा.
ठीक आहे, येतो मी तुमच्यासोबत, पण माझी एक अट आहे.
काय?
महिन्यातल्या एका तरी शनिवारी रविवारी आपण पाचही जणांनी इथे एकत्र यायचं,
चालेल ना बाबा, तुम्ही म्हणताल तसं.
हो बाबा.
नक्की.
कारण इथं तुमच्या आईचा साक्षात सहवास आहे. ती आहे अजून पण आहे इथं. तिचे आशीर्वाद घ्यायला ती येताल ना?
हो बाबा, चुकलं आमचं.
बस झालं, चला जायचं ना पुण्याला?
चल.
चल ठीक आहे.
थांबा, या.
<laughs>